यानंतरची बातमी आहे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या संदर्भातील. मुख्यमंत्री Devendra Fadnavis आज पुणे जिल्ह्याच्या दौऱ्यावरती आहेत. पुणे येथे पुस्तक महोत्सवाचं उद्घाटन त्यांच्या हस्ते होणार आहे. समारंभाला ते उपस्थित राहतील. सायंकाळी 5:30 वाजता मुख्यमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन केलं जाणार आहे. पुस्तक महोत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि या पुस्तक महोत्सवाचं उद्घाटन मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या हस्ते होणार आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis आज पुणे दौऱ्यावरती आहेत. पुणे येथे पुस्तक महोत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि त्याचं उद्घाटन Devendra Fadnavis यांच्या हस्ते होणार आहे. सायंकाळी 5:30 वाजता मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis आज पुणे जिल्ह्याच्या दौऱ्यावरती आहेत. पुणे येथे पुस्तक महोत्सवाचं उद्घाटन मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या हस्ते होणार आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. रोहन कदम आपले प्रतिनिधी पुण्याहून जोडले गेलेले आहेत. रोहन, उद्या मंत्रिमंडळ विस्तार होणार आहे, मात्र तत्पूर्वी Devendra Fadnavis हे पुणे जिल्हा दौऱ्यावरती आहेत, पुस्तक उद्घाटन करणार आहेत. सविस्तर तपशील.
तेजस, अगदी बरोबर आहे. खरं तर नव्या मंत्रिमंडळाचा तिढा जो आहे तो सोडवण्याचं काम एकीकडे चालू असताना दुसरीकडे Devendra Fadnavis आज सायंकाळी जे आहे ते पुण्यामध्ये येत आहेत आणि पुण्यातील फर्ग्युसन महाविद्यालयामध्ये जे आहे ते पुस्तक महोत्सवाचं आयोजन जे आहे ते चंद्रकांत पाटील, जे माजी मंत्री आहेत, त्यांच्या माध्यमातून आणि संयोजक म्हणून राजेश पांडे आहेत आणि त्यांच्याकडून भव्य अशा पुस्तकांचं जे आहे ते महोत्सव भरवण्यात आलेला आहे. 2-3 दिवस हा सगळा कार्यक्रम चालणार आहे, परंतु त्याचं उद्घाटन जे आहे ते मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या हस्ते आज सायंकाळी 5-5:30च्या सुमारास होऊ शकतं आणि त्यासाठी Devendra Fadnavis आंनी जो आहे तो आपला वेळ देखील दिलेला आहे आणि स्वतः Devendra Fadnavis या ठिकाणी देखील येणार आहेत. त्यामुळे एकीकडे मंत्रिमंडळाचा तिढा जो आहे तो सोडवण्यामध्ये सगळेच नेते मंडळी जे आहेत ते व्यस्त आहेत आणि त्यातच Devendra Fadnavis आंनी वेळ काढून ते पुण्यामध्ये येत आहेत आणि कारण का उद्या 4 वाजता जे आहे ते नागपूरला मंत्रिमंडळाचा शपथविधी होतोय, त्यामुळे Devendra Fadnavis नेमके आता पुण्यातून नागपूरला थेट जात आहेत की मुंबईला जाऊन परत तो सगळा तिढा जो आहे तो सोडून सकाळी नागपूरला येतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तेजस,
अगदी धन्यवाद रोहन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.